श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र प्राकृत. श्री गणेशाय नमः. आर्यावेद प्रतिमाध्यायी स्कंधी जे आठव्या गजेंद्राचे सुखद व्याख्यान सुधा परीक्षिता मुखवदे शुकेंद्राचे. राया त्रिकुट पर्वत रत्नमय क्षीरसागरी अमल उच्च अयुत योजन जो रुंदही तितुका असे जसे कमल. हेमायस रजताच्या नगकमळा पाकळ्या अहोतीन सुजल वनश्री योगे सुरती सुरभृंग तृप्त होतीन. वनी त्या बलाढ्य जुनाट होता गजेंद्र यूथपती प्रमद सेवे ज्याची गंडे भुवरी सदैव थपथपती. ज्याच्या धाके सिंह व्याघ्रादिक हे गुहेत संचरती लघुजीव तत्प्रसादे निर्भय वनी त्या सुखे सदा चरती. सदह परिवारे तो द्वीप कांचन पंकजसरी शिरे अमला घाला कमल वनाते उडवी शिशुगज करेनु सहरमला. तव दैवरेषा फिरे उलटी गजपदी नखरे घालती मिठी वज्रप्राय दंतांची गाठी काही केल्या सुटेना वारन ओढी बळे पाय उपाय करिता घडे अपाय. ग्राहे पिढीला महाकाय तिडका लागती सर्वांगा परिवारे लाविली ओढी नक्र कुंजरा आत रगडी दोहीकडे पडिली बिडी अपक्व योग्यासारखी. एवं सहस्र वर्षे युद्ध तुंबळ तेने गजेंद्र झाला विकळ. देहशक्ती गेली सकळ मोचनोपाय सुचेना. ऐसा पावला बहुसंकट प्रयाणी आले प्राण निकट. पूर्वकर्म म्हणे रे बळकट ईश्वराविन सुटेना. ज्ञाती हो जावे मज लागून तुम्ही बसावे स्वस्थ मनी. मी आपले कर्म भोगुनी परधामा जातसे. मग पूर्वपुण्ये विमलती कमल घेऊनी शुंडा हस्ती गजेंद्र करी हरीची स्तुती नारायणा ये म्हणे. मन प्रतिम धाव घ्या कळसी अवघ्याही कळा कळा बहुत लागल्या मज करा हरे मोकळा. बलाढ्य झप शत्रुहा धरुनी चक्रहा नक्रहा वधा त्रिजगदीश्वरा न पतितावरी वक्रभा. दुरत्यय तुझी अजा भ्रमवी हे जशी कामला भला निपुण वेद्य तू अजुनी नेनसी कामला. परांसी भयदाविशी अभय सज्जना सेवका मलाची मनसी हरे मकर यातना सेवका.
श्रीहरी वळंघे मनोगरुडी, हांके सरशी घाली उडी, चक्रे तोडूनी ग्राह बेडी, गजेंद्र केला मोकळा. स्वर्गी दुंदुभी वाजती, नाना स्वरे गंधर्व गाती, अप्सरा थैथैकारे नाचती, पुष्पे वर्षती निर्जर. नक्रपूर्वी हुहू गंधर्व विख्यात, जळी क्रीडे स्त्रियांसहित, तेथे देवल स्नान करीत, मत्त गंधर्वे देखिला. जळी जळी करिता अघमर्षण, गंधर्व आला बुडी मारून. देवल ऋषींचा पाय धरून अकस्मात ओढिला. देवल म्हणे होसील सुसर, गंधर्व माघे उशापवर, गजेंद्राचा पायधर. ऋषी म्हणे उद्धरासी, तैपासुनी जळी टपला, दैवे झाला आजी मोकळा. नमस्कार करुनी हरिपद कमळा, गेला गंधर्व स्वरलोकाते. द्वीपपूर्वी इंद्र धूम्रराजा, करू बैसला मानसपूजा. तव आला अगस्त्य सहजा, त्याशी राजान बोलिला. ऋषी कोपोनी रायावरी, म्हणे भोग योनी कौंजरी, तैपासूनी हा काळवरी, त्रिकुट पर्वता गजराहे. पूर्व सुकृते राहिले स्मरण, भोगे पाप नाशता पूर्ण, गजा होऊनी भगवत दर्शन, स्वरूपता पावला. ये मां स्तुवन्त्यनेनांग प्रतिबुद्ध्य निशान्त्यये, तेषां प्राणात्यये चाहं ददामि विमलां मतिं. सुरस पवित्र गजेंद्र मोक्षण, जे नर करीती श्रवण पठन, त्याला सांगे नारायण, देतो सुमती प्राणांती. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु.